नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल बागडे. सुमनसुत फाउंडेशनद्वारा आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी सहभागी होत आहे. माझा गट क्रमांक 3 आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मोठ्यांचे बालपण. किती सुंदर ते जग असते, जिथे काहीच साठवायचं नसते. सगळे आपली काळजी घेतात आणि आपल्याला फक्त जगायचं असते. किती सुंदर ते जग असते. मी तर मोठा झालो, पण आता आठवते ते बालपण. ना-समजीने घेत होतो ते निर्णय, आता आठवते ते शहाणपण. मोठ्यापणी प्रत्येक निर्णय विचार करून करतो. कितीही दुःख असलं तरी फोटोत मात्र हसतो. नवीन युगाच्या नवीन नियमात बसण्याचा प्रयत्न करतो. काहीही जरी करत असलो तरी फोटो साठवतच असतो. जगणं जणू विसरूनच गेलो आठवणी साठवायच्या या खेळात. जगणं जणू विसरूनच गेलो आठवणी साठवायच्या या खेळात. माणुसकी इतकी भरते अंगात की बोलणंसुद्धा विसरून जातो त्या पुरेशा वेळात. काय केलं मोठं होऊन आता हाच प्रश्न पडतो. काय केलं मोठं होऊन आता हाच प्रश्न पडतो. सोशल मीडियाच्या नावाखाली रात्रंदिवस जगतो. आता आठवते ते बालपण, जेव्हा निवांतपणे झोपायचो. विमान नव्हता माझ्यापाशी, तरी आकाशात उडायचो, तरी आकाशात उडायचो. धन्यवाद.